HM GHATMATA NEWS.
आरग शिंदेवाडी या मुख्य मार्गावर बस कोसळली, किरकोळ जखमी वगळता सुदैवाने जीवितहानी टळली. मिरज तालुक्यातील आरग ते शिंदेवाडी या मुख्य मार्गावर आज बुधवारी दुपारच्या सुमारास महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस कोसळल्याची दुर्घटना घडली. MH 12 BT 3690 हा क्रमांक असलेली ही बस शिंदेवाडीच्या दिशेने येत असताना समोरून ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर अचानक येऊन धडकण्याच्या स्थितीत आला. ट्रॅक्टरच्या वेगामुळे आणि रस्त्यावरील अरुंद जागेमुळे वेळेचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. धन्य योग म्हणजे बस चालकाने प्रसंगावधान राखत मोठी हानी होण्यापासून दुर्घटना वाचवली. चालकाने बस शक्य तेवढी बाजूला घेतली नसती तर गंभीर जीवितहानी होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. मात्र तरीही बस कोसळल्याने बसमधील काही मुलींसह बस चालक जखमी झाले. सर्व जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात रवाना करण्यात आले. दरम्यान समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरचा ऊस वाहतूक करणारा एक डबा देखील उलटल्याचे घटनास्थळावरून दिसून आले. ही ऊस वाहतूक आरग साखर कारखान्यासाठी सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. अपघातानंतर स्थानिकांनी तात्काळ धाव घेऊन मदत कार्य सुरू केले असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
HM GHATMATA NEWS.